लातूर जिल्ह्यातल्या फत्तेपूर गावात सरपंच पतीची मनमानी, सार्वजनिक विहिरीचे पाणी वापरले शेतीसाठी. लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील फत्तेपूर गावात महिला सरपंच आहेत. मात्र त्या फक्त नावालाच असून गावचा कारभार सरपंच यांचे पतीच पाहतात. गावात या सरपंच पतीची मनमानी समोर आली असून गावातील सार्वजनिक विहिरीचे पाणी जे ग्रामस्थासाठी आहे व गावाला ज्या सार्वजनिक विहिरीतून पाणी पुरवठा होतो त्याच विहिरीतून थेट आपल्या शेतात पाईपलाईन करत सरपंच पतीने गावचं पाणी पळवलंय. विहिरीत पाणी कमी असताना आणि याआधी गावावर अधिग्रहण करण्याची वेळ आली असताना देखील पाणी पळवणाऱ्या सरपंच पती विरोधात पंचायत समितीला लेखी सांगूनही कारवाई होत नाही. ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी यांना हाताशी धरून सरपंच पतीने गावात मनमानी कारभार सुरू केला आहे. याशिवाय गावातील झाडं तोडण्याची वन विभागाची कोणतीही परवानगी नसताना मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून लाकडांची विक्री करण्यात आली आहे. याबाबत गावातील अक्षय कदम यांनी वेळोवेळी तक्रार देऊनही काहीच कारवाई होत नसल्याने अक्षय कदम यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला कारवाईबाबतचं निवेदन दिलंय. अशी मनमानी करणाऱ्या सरपंचपतीवर प्रशासन आता काय कारवाई करतंय हे पाहणं गरजेचं बनलंय.
मी मागील 1.5 वर्षापासून ग्रामपंचायत कार्यालय फत्तेपूर येथील सरपंच, सरपंचाचे पती, ग्रामसेवक हे तिघही विस्तार अधिकारी यांच्या वरदहस्ताने करत असलेल्या अनेक गैरकारभाराच्या तक्रारी पंचायत समिती औसा, जिल्हा परिषद लातूर येथे दिलेल्या आहेत. मागील 2-3 दिवसापूर्वी जेव्हा आमच्या गावामध्ये विशेष ग्रामसभा चालू होती, गावात ग्रामसेवक, सरपंच आणि सर्व सदस्य उपस्थित असतानाही सरपंचाच्या पतीच्या किंवा त्यांच्या सासूच्या नावे असलेल्या शेतामध्ये गावातील सार्वजनिक विहिरीमधून पाण्याचा उपसा चालू होता. 2022 पासून गावामध्ये अनेक वेळा अधिग्रहण करण्याची वेळ आलेली आहे. विहिरीमध्ये पाणी आवश्यक तो पाणीसाठा नसतानाही सरपंचाच्या शेतीमध्ये सार्वजनिक विहिरीतून पाणी उपसा चालू होता. मी याची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार आणि समक्ष भेटून मौखिक तक्रारही दिली होती. त्यावेळेस मी अशी विनंती केली होती की विस्तार अधिकारी श्री पवार केडी यांना संबंधित प्रकरणाची चौकशी न करता दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या मार्फत चौकशी करावी अशी मागणी केली होती. तरीही काही शासकीय अडचणीमुळे विस्तार अधिकारी पवार केडी यांच्या मार्फतच चौकशी झाली. त्यावेळेस गटविकास अधिकारी साहेबांनी विस्तार अधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितले होते की या तक्रारीची वाच्यता कुठेही करू नका. तरीही सरपंचाच्या पतीला कळलं की ते विस्तार अधिकारी चौकशीला येत आहेत.
त्यावेळेस सरपंचाचे पती पाईपलाईनचे पाईप काढून येत असतानाही आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यावेळेस तिथं पंचनामा चालू होता त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य प्रवीण दिनकर पाटील आणि प्रथमेश रावसाहेब पाटील यांनी माझ्या बाजूच्या साक्षीदारांना धमकावण्याचा पण प्रयत्न केला. त्याबाबतचे सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत. मी ज्या प्रकारे तक्रारीत म्हणलं होतं त्याच प्रकारे विस्तार अधिकारी पवार केडी यांनी पंचनामा तयार केलेला आहे. मला अशी तरी अपेक्षा नाही की विस्तार अधिकारी किंवा पंचायत समितीवरून विशेष न्याय मिळेल, कारण गटविकास अधिकारी हे त्यांच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी जो अहवाल दाखल केला आहे त्यानुसारच कारवाई करत असतात. तरीही मला गटविकास अधिकारी यांनी आश्वासन दिलेले आहे की माझ्याजवळ जी व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे त्या आधारे योग्य ती कारवाई केली जाईल. यापूर्वीही मी गावातील अनधिकृत वृक्षतोडीची तक्रार दाखल केलेली होती. त्या वृक्षतोडीमधून जे उत्पन्न मिळालेलं आहे ते उत्पन्न आज तागायत ग्रामपंचायतीला जमा करण्यात आलेलं नाही. वन विभागाने कारवाई केल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सरपंचाच्या सही शिक्क्याने जबाब दिलेले आहेत आणि दंडाची रक्कम भरत असताना सरपंचाच्या पतीच्या नावे भरलेली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी असा दंड कसा स्वीकारला किंवा मी जी जिल्हा परिषद लातूर येथे तक्रार दाखल केली होती त्या संबंधित वृक्षतोडीची, त्याच्यावरती काय कारवाई झाली ते आजपर्यंत मला लेखी स्वरूपाने कळवलेले आलेले नाही ना. त्या वृक्षतोडीच्या तक्रारीबाबत कसलीही सुनावणी झालेली नाही आहे आजपर्यंत. जरी कारवाई झाली असेल तर कोणत्या स्वरूपाची कारवाई झालेली आहे हे मला आजपर्यंत कळवण्यात आलेले नाही. माझी एवढीच माफक अपेक्षा आहे की निष्पक्ष चौकशी करून सर्व प्रकरणावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी, यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे.
Nitin Bansode, Ekmat Digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.